ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी बुधवारी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे यांना पत्र लिहिले. निळवंडे धरणाच्या कालव्यांना पाणी सोडण्याबाबत हे पत्र असले तरी हे पहिल्यांदाच घडल्याने या पत्राची चर्चा वाढली. हे पत्र जेव्हा व्हायरल झाले तेव्हा त्यावरील लोगोची चर्चा रंगली. त्यानंतर पत्रातील मजकुराचा अन्वयार्थ काढण्यात आला. आपापल्या परीने अनेकांनी या पत्राचे बौद्धिक संदर्भ काढले. बाळासाहेब थोरातांचे विखेंना पत्र हा विषयच बुधवारी दिवसभर इंटरेस्टिंग राहिला. त्यानंतर त्याच दिवशी सायंकाळी विखेंनीही तातडीने निळवंडे लाभक्षेत्रातील डाव्या व उजव्या कालव्यांना पंधरा जुलैपासून पाणी सोडण्याचे आदेश दिले. या सगळ्या मुद्द्यात थोरातांचे पत्र काय होते, ते कशासाठी पाठवले होते, त्यातून राजकारण कसं फिरलं, हेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. सुरुवातीला आपण थोरातांनी विखेंना काय पत्र पाठवलं ते सविस्तर पाहू. माननीय महोदय, सप्रेम नमस्कार. भंडारदरा व निळवंडे धरणाच्या पाणलोट परिसरात यंदा मे आणि जून महिन्यापासून चांगला पाऊस झाल्याने पाण्याची आवक समाधानकारक आहे. त्यामुळे नदीमार्गे मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. मात्र दुसरीकडे निळवंडे धरणाचे लाभक्षेत्र हे पर्जन्य छायेखाली येते. त्यामुळे अद्यापही लाभक्षेत्रात पुरेसा पाऊस झालेला नाही. लाभक्षेत्रात शेतीसाठी व पिण्यासाठी लागणाऱ्या पाण्याची समस्या कायम आहे. हा विरोधाभास लक्षात घेता निळवंडे धरणातील अतिरिक्त ओव्हरफ्लो पाणी डाव्या आणि उजव्या कालव्यातून तातडीने सोडणे अत्यावश्यक आहे. या दुष्काळी पट्ट्यात आत्ताच पाणी सोडले तर ते पाणी अडवले जाईल, जिरवले जाईल आणि त्यातून बरेच क्षेत्र सिंचनाखाली येऊन वर्षभर त्याचा फायदा शेतकऱ्यांना होऊ शकतो. त्यामुळे निळवंडे धरणाच्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांच्या हितासाठी तात्काळ डाव्या आणि उजव्या दोन्ही कालव्यांमधून पाणी सोडण्याचा निर्णय घ्यावा अशी मागणी बाळासाहेब थोरात यांनी या पत्राद्वारे केली. थोरातांनी दोन वर्षांपूर्वीही या कालव्यातून पाणी सोडावे अशी मागणी केली होती. त्यानंतर प्रशासनाने कालव्यांना पाणी सोडले व त्याचा फायदा लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना झाला होता. आता पुन्हा थोरातांनी अशीच मागणी केली आहे. या कालव्यांचा सगळ्यात जास्त फायदा हा संगमनेर तालुक्याला होतो, हे सर्वश्रुत आहे. मुळात अकोले तालुक्यातील या धरणाच्या कालव्यांचा फायदा अकोल्यासह संगमनेर, राहता, श्रीरामपूर, कोपरगाव व सिन्नर या तालुक्यांना होणार आहे. तब्बल एकशे ब्याऐंशी गावातील सदुसष्ट हजार हेक्टर जमीन ओलिताखाली आणण्यासाठी हा प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. या सहा तालुक्यांचा विचार केला तर सर्वात जास्त म्हणजे संगमनेर तालुक्यातील तब्बल ऐंशी गावातील पंचवीस हजार चारशे अठ्ठावीस हेक्टर शेती निळवंडेच्या दोन्ही कालव्यांमुळे ओलिताखाली येत आहे. त्यामुळे साहजिकच संगमनेर तालुक्यासाठी निळवंडे हा जिव्हाळ्याचा विषय आहे. गेल्याच महिन्यात म्हणजे आठ जूनला थोरातांनी घुलेवाडी येथे भेंडाळे बंधाऱ्याच्या पाण्याचे साडीचोळी अर्पण करून जलपूजन केले होते. त्या कार्यक्रमात त्यांनी निळवंडे हा आपल्या जीवनातील ध्यास होता व तो पूर्ण करण्यासाठी आपण सातत्याने पाठपुरावा केल्याचे सांगितले होते. शिवाय उजव्या व डाव्या कालव्यातून आलेले पाणी शेतात आल्याने स्वप्नपूर्ती झाली असून कालव्यांच्या वरील भागातील शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी आपला पाठपुरावा सुरू असल्याचेही सांगितले होते. याच भाषणाचा संदर्भ बुधवारी मंत्री विखेंना पाठवलेल्या पत्राला होता.
असे मानले जाते. निळवंडे धरणाच्या कालव्यांचा फायदा संगमनेर तालुक्यातील अनेक गावांना होतो. डाव्या कालव्यामुळे तालुक्यातील त्रेचाळीस आणि उजव्या कालव्यामुळे तालुक्यातील एकोणसत्तर गावांना सिंचनाचा लाभ होतो. निळवंडे धरणाचे कालवे संगमनेर तालुक्यातील दुष्काळग्रस्त भागाला संजीवनी देणारे ठरले आहेत. डाव्या कालव्याचे पाणी संगमनेर शहरापर्यंत पोहोचले असून यामुळे रब्बी पिकांना मोठा फायदा होत आहे. तालुक्यातील हाच प्रश्न थोरातांनी टायमिंगने हाताळलाय. मुळात निळवंडे धरण व कालव्यांसाठी ते सुरुवातीपासून आग्रही व कार्यरत होतेच, परंतु निळवंडे धरणाचे पूर्ववत महायुती सरकारच्या काळात झाल्याने त्यांचे श्रेय महायुतीला मिळाले. त्यामुळे ऐन स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी थोरातांनी हे पत्र लिहून एकाच दगडात दोन पक्षी मारले. थोरातांनी हे पत्र लिहून निळवंडे कालव्यासाठी भूतकाळात त्यांनी या कालव्यासाठी केलेल्या प्रयत्नाला पुन्हा एकदा उजाळा दिला. संगमनेरकरांना त्यांच्या कामाची पुन्हा एकदा आठवण करून दिली. दुसऱ्या दगडात थोरातांनी विखेंना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केल्याचेही दिसले, कारण आता या पत्रानंतर मंत्री विखेंनी या कालव्यांना पाणी सोडण्याचा आदेश दिला तरी त्यांचे श्रेय थोरातांना व त्यांच्या पत्रालाच मिळणार आहे. जर पत्र देऊनही पाणी सोडले नाही तर याच ऐंशी त्र्याऐंशी गावातील शेतकरी नाराज होणार आहेत. त्याचा फटका महायुतीला अर्थात विद्यमान आमदारांनाही बसणार आहे. हे पत्र देऊन थोरातांनी एकाच दगडात दोन पक्षी परफेक्ट मारलेत असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. परंतु त्यानंतर विखेंनी तातडीने निळवंडे विभागाच्या अधिकाऱ्यांना पंधरा जुलैपासून पाणी सोडण्याचे आदेश दिले. आता निळवंडेला पाणी सोडण्याचे आदेश विखेंनी दिले खरे, परंतु संगमनेरचे लोकप्रतिनिधी अमोल खताळ व थोरात यांच्या कार्यकर्त्यांमध्ये श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. कारण पत्र पाठवत जशी थोरातांनी निळवंडेच्या कालव्यांना पाणी सोडण्याची मागणी केली होती, तशीच मागणी आमदार खताळांनीही केली होती. या श्रेयवादात मात्र विखेंनी परफेक्ट चौकार मारलाय. हा चौकार कसा हे आम्ही पुढच्या व्हिडिओतून समजून सांगणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.